नमो बुद्धाय आज आपण पाहणार आहोत ज्ञानप्राप्ती चिंतन काळात उपजीविका करण्यासाठी चाळीस दिवस पुरेल इतके अन्न गौतमाने गोळा केले होते मनाची चिलबिल करणारे दृष्टविचार मनातून पार काढून टाकल्यानंतर गौतमाने अन्न सेवन केले व तो ताजा तवाना झाला आणि त्यांच्या अंगी शक्ती आली अशा प्रकारे ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या उद्देशाने त्याने चिंतनाची पुन्हा तयारी केली ज्ञानप्राप्ती करून घेण्यासाठी चा गौतमाला चार आठवडे ध्यानमग्न राहावे लागले चार पायऱ्यांनी त्याने संपूर्ण ज्ञान प्राप्ती करून घेतली पहिल्या पायरीच्या वेळी त्याने तर्कशक्ती आणि अन्वेषण यांचा उपयोग केला त्यांच्या एकांतवासामुळे पहिली पायरी गाठण्यास त्याला मदत झाली दुसऱ्या पायरीच्या वेळी त्याने त्यात एकाग्रतेची भर टाकली तिसऱ्या पायरीच्या वेळी त्याने मनाचा समतोलपणा व सावधानता यांचे सहाय्य घेतले चौथ्या व शेवटच्या पायरीच्या वेळी मनाच्या समतोलपणात शुद्धतेची आणि सावधानतेत समतोलतेची अवस्था आणली अशा प्रकारे एकाग्र पवित्र निष्कलंक निर्दोष नम्र चतुर खंबीर आणि वासनाविरहित अशा मनाने आपला उपदेश न विसरता गौतमाने ज्या समस्येने त्याला सतावून सोडले होते तिचे उत्तर शोधून काढण्याच्या प्रयत्नावर आपले सर्व लक्ष केंद्रित केले चौथ्या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी त्यांच्या त्यांचा मार्ग प्रकाशित झाला त्याला स्पष्टपणे दिसून आले की जगात दोन समस्या आहेत जगामध्ये दुःख आहे ही पहिली समस्या आणि हे दुःख कसे नाहीसे करावे व मानवजातीला कसे सुखी करावे ही दुसरी समस्या याप्रमाणे शेवटी चार आठवडे चिंतन केल्यानंतर अंध अंधकार नाहीसा होऊन प्रकाशाचा उदय झाला अज्ञान नष्ट होऊन ज्ञान उदयास आले त्याला एक नवा मार्ग दिसला अशा प्रकारे आज आपण ज्ञानप्राप्ती बघितलेली आहे पुढच्या भागात आपल्याला नव्या धम्माचा शोध बघायचा आहे तोपर्यंत नमो बुद्धाय जय भीम